नमस्कार, मी अक्षता पवार, News Marathi 24x7 वर आपलं स्वागत. तर जाणून घेऊया महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यांमधील महत्त्वाच्या अपडेट्स. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नांदेड दौऱ्यावरती येत असून विधानसभेमध्ये मिळवलेल्या यशानंतर ते नांदेडमध्ये प्रथमच येत आहेत. विविध ठिकाणी त्यांचं स्वागत जल्लोषात करण्यात येणार आहे. पोपटीसाठी लागणाऱ्या वालाच्या शेंगांचे दर आता वाढलेत. 60 ते 65 रुपये किलोनं विकल्या जाणाऱ्या वालाच्या शेंगा आता 70 ते 80 रुपये किलो दरानं विकल्या जात आहेत. वालाच्या शेंगांचा माल कमी येत असल्यानं वालाच्या शेंगांचे दर वाढले असल्याची प्रतिक्रिया व्यापाऱ्यांनी दिली आहे. आज श्री साई मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेल्या साई भक्तांसाठी गुरुस्थानाजवळील उदी प्रसाद वाटप काउंटर येथे मोफत प्रसाद, भोजन व नाश्ता पाकिट कुपन्स वितरणाचा शुभारंभ श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते करण्यात आला. करुणा शर्मा कुणाची तरी बहीण लेक आहे, त्यांना न्याय मिळालाच पाहिजे, मनोज जरांगे पाटील यांची प्रतिक्रिया. धनंजय मुंडेंचा 2 तासात राजीनामा घ्या, तिसरा तासही लागू नये, कोर्टाच्या निर्णयानंतर अंजली दमानिया आक्रमक. नाशिकच्या सिडको परिसरात तडीपार गुंडांनी तरुणावर कोयत्यानं वार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मद्यधुंद अवस्थेत दहशत माजवून गुंड फरार झाले. ठाकरे गटाचे मिशन मुंबई महानगरपालिका सुरू झाले असून उद्धव ठाकरे यांनी शाखा प्रमुख आणि उपविभाग प्रमुखांना महत्त्वाच्या सूचना आज दिल्यात. आम्हाला केस लढवायचे नाही अशी खळबळजनक भूमिका अक्षय शिंदे याच्या पालकांनी दिलेली आहे. आमच्यावर कोणाचाही दबाव नाहीये, आम्हाला ही धावपळ आता जमत नाही असे म्हणत अक्षय शिंदेच्या कुटुंबियांनी केस लढण्यास नकार दिलाय. वांद्रे कोर्टाच्या निर्णयानंतर करुणा शर्मा आज ढसाढसा रडल्या. न्यायालयाचे मी खूप आभार मानते, आज सत्याचा विजय झालाय. लोकांना असं वाटतं की कोर्टात न्याय मिळत नाही, पण मला न्याय मिळालेला आहे असं करुणा शर्मा म्हणाल्या. यवतमाळ तालुक्यातील जामडोह या गावात जलजीवन मिशनचे काम रखडल्यानं गावातील महिलांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. 12ही महिने हीच परिस्थिती राहत असल्यानं गावातील महिला संतप्त झाल्यात. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी वादग्रस्त विधान केल्याप्रकरणी अडचणीत आलेले अभिनेते राहुल सोलापूरकर यांच्या प्रकरणी एक मोठी बातमी समोर आली आहे. राहुल सोलापूरकरांनी भांडारकर संस्थेच्या विश्वस्त पदाचा राजीनामा दिलाय. संभाजीनगरमध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्याच्या मुलानं हॉटेलमध्ये राडा घालण्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. त्यामुळे शहरात एकच खळबळ माजली आहे. या घटनेबाबत शहरातील छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
शाडूच्या मातीसाठी रत्नागिरी जिल्ह्यातील मूर्तिकारांसाठी अनुदान देण्याचा निर्णय जिल्हाधिकारी यांनी घेतला असून अनुदान देण्याचा निर्णय घेणारा रत्नागिरी जिल्हा राज्यातील पहिला जिल्हा ठरलाय. सांगली जिल्ह्यातील 5 सूतगिरण्यांवर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं थकीत कर्ज वसुलीसाठी पुन्हा कारवाईचा बडगा उगारलाय. या सूतगिरण्यांची मालमत्ता विक्री करण्यासाठी बँकेनं 20 फेब्रुवारीपर्यंत निविदा मागवल्या असून 24 रोजी निविदा उघडण्यात येतील. वर्ध्यात 2 गटांची तुंबळ हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. भर रस्त्यातच 2 गटांची हाणामारी झाली. यामध्ये महिलांचाही समावेश होता. रस्त्यावरील हाणामारीनंतर घटनास्थळी शहर पोलिसांचे चमू दाखल झाले आणि त्यांनी या घटनेची दखल घेतली. महाराष्ट्रात गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS या आजाराचा संसर्ग मोठ्या प्रमाणात वाढला असून GBSच्या संशयित रुग्णांचा आकडा 170 वर पोहोचला असून 132 जणांना हा आजार झाल्याचं निष्पन्न झालंय. HUF कंपनीला 139 कोटी रुपयांना गंडा घातल्याप्रकरणी ईडीच्या अधिकाऱ्यांनी कंपनीच्या 2 माजी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी निगडीत ठिकाणी छापेमारी करत त्यांची 26 कोटी 30 लाख रुपयांची मालमत्ता जप्त केली आहे. जप्त केलेल्या मालमत्तेमध्ये 24 अचल मालमत्तांचा देखील समावेश आहे. राज्यातल्या प्रमुख शहरांमध्ये किमान आणि कमाल तापमानात आज वाढ झाल्याचं पाहायला मिळालं. विशेषतः नागपूर आणि पुण्यातील कमाल तापमानात वाढ झाल्याचं पाहायला मिळालं. मुंबई शहर आणि उपनगरामध्ये आज आकाश निरभ्र आहे. मुंबईतील किमान तापमान 19 अंश सेल्सिअस आहे. आजही सोन्याच्या किमतीत वाढ झाली असून मुंबईत 24 कॅरेट सोन्याच्या 10 ग्रॅमची किंमत ही तब्बल 86,250 रुपये इतकी आहे. तर 22 कॅरेट सोन्याची प्रति 10 ग्रॅम किंमत 79,060 रुपये इतकी आहे. ज्येष्ठ क्रीडा समीक्षक द्वारकानाथ संजगिरी यांचं वयाच्या 74व्या वर्षी दीर्घ आजाराने निधन झाले. 3 डिसेंबरला त्यांनी त्यांच्या Facebook पोस्टवरून प्रकृतीची माहिती दिली होती आणि आज अचानक त्यांच्या निधनाची बातमी समोर येताच क्रीडा विश्वात हळहळ व्यक्त केली जाते. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ झाली असून धनंजय मुंडे घरगुती हिंसाचार प्रकरणी दोषी ठरलेत. करुणा मुंडेंना आता दरमहा 2 लाखांची पोटगी त्यांना द्यावी लागणार आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर ठाकरे गटाचे शिवसैनिक आक्रमक झालेत. अमरावतीत आंदोलनकर्त्यांनी मंत्री दादा भुसे यांच्या ताफ्यावर कापूस, तूर आणि सोयाबीन फेकलं. जिल्हाधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन देखील केलं. नाफेड आणि NCCF कडून केल्या जाणाऱ्या कांदा खरेदीत घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आला होता. कांदा खरेदी घोटाळा प्रकरणी 50 कंपन्यांवर आता कारवाईचा बडगा आहे. स्टँडअप कॉमेडियन प्रणित मोरेला मारहाण करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. 11 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
माघी यात्रेनिमित्त पंढरपूरमध्ये येणाऱ्या भाविकांसाठी प्रसाद म्हणून सुक्या मेव्याचा लाडू देण्यात येणार आहे. यासाठी सुमारे 5 लाख लाडू प्रसाद तयार करण्यात आलेत. राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांच्या डोळ्यावर मुंबईत शस्त्रक्रिया पार पडली. शस्त्रक्रिया झाल्यानं डॉक्टरांनी मुंडे यांना विश्रांतीचा सल्ला दिला असून त्यामुळे मी पुढील 5 दिवस भेटू शकणार नाही, अशी माहिती धनंजय मुंडे यांनी आपल्या समर्थकांना आणि जनतेला दिली आहे. छाननी प्रक्रियेत मुंबईतील 22,000 महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आले. त्यांना आता या योजनेचा लाभ मिळणार नाही, अशी माहिती महिला व बाल कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. शिर्डी साईबाबा संस्थानमध्ये काम करणाऱ्या 2 कर्मचाऱ्यांच्या हत्येची घटना घडली होती. यानंतर शिर्डी साईबाबा संस्थानकडून भोजनाबाबत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. शिर्डी साईबाबांच्या दर्शनाला जाणाऱ्या भाविकांना प्रसादासाठी आता टोकन बंधनकारक असणार आहे. जालना येथे शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना घडली आहे. शाळेमधील मुख्याध्यापकानेच 10 वर्षांच्या मुलीवर अत्याचार केले. मुख्याध्यापक सोनूने याला घडलेल्या घटनेचा जाब विचारला असता त्यानं सर्वांसमक्ष त्या चिमुकलीवर बलात्कार केल्याची कबुली दिली आहे.